राजकीय प्रवाहामध्ये आता आपली एक तिसरी पिढी उतरत आहे, काय भावना आहेत?
तिसरी पिढी म्हणजे तरुण अ, मुलांना आता वाव मिळाला पाहिजे. आम्ही खूप भोगलेले आहे. आता मुलांनी पुढे त्यांचं विजन आता ह्या मल्टीमीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप चांगले आहेत आणि अ, स्पर्धेचं युग आहे, त्याच्यामध्ये खूप चांगलं करून दाखवण्याला त्यांना संधी मिळते आणि ह्या संधीचं सोनं नक्कीच शिवतेज करते.
अ, शिवतेज याच्या अगोदर सुद्धा अनेक परीक्षांना सामोरं गेलं असेल, शालेय कॉलेजमध्ये आई म्हणून अनेक टिप्स दिले असतील, राजकारणामध्ये पाऊल टाकतोय, यावेळेसच्या काही टिप्स आहेत?
भरपूर टिप्स आहेत आणि त्या फॉलो पण करतील ते आणि त्यास उतरतील देखील त्या.
अ, शिवसेनेमध्ये एक नाराजीचं चित्र एक दोन दिवसांपासून पाहायला मिळत होतं, ती नाराजी दूर झाली का? त्याचा बाकीचा परिणाम या ठिकाणी काही जाणवेल का?
अजिबात नाही. जे नाराज आहेत त्यांची नाराजी आम्ही नक्कीच म्हणजे काढू, असं काही प्रॉब्लेम येणार नाही.
शिवतेजी, अ, पहिलं पाऊल असं या दृष्टिकोनातून आपण म्हणू शकतो, तर कशा पद्धतीच्या भावना आहेत ज्या पद्धतीनं आज शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय, संपूर्ण परिवार आपल्या सोबत आहे?
बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय. एवढी सगळी मित्र परिवार, फॅमिली माझी सगळी माझ्या बरोबर आहे, बरं वाटतंय.
अ, काय अजेंडा असणार आहे की कशा पद्धतीनं प्रभागाचा विकास आपल्याला करायचा आहे?
अजेंडा असं खूप आहे, जसं माझ्या मम्मीनी वडिलांनी काम केले, आजोबांनी काम केले, त्या पद्धतीनंच माझं काम असणार आहे. सगळ्यांना अं, बरोबर घेऊन व्यवस्थित चालून सगळ्यांना काम करून घ्यायचं सगळ्यांकडे, हीच इच्छा आहे सगळ्यांची.
अ, प्रत्येक निवडणुकीमध्ये एक टप्पे ठरलेले असतात. आज उमेदवारी अर्ज दाखल झाला, त्याच्यानंतर पुढे प्रचाराची रणधुमाळी होईल आणि मग प्रत्येक ठिकाणी एक एक नरेटिव्ह सेट केलं जातं की या मुद्द्यांवरती आम्ही निवडणूक लढवत आहोत. तसं आपल्या प्रभागामध्ये ही जी निवडणूक आहे ती कुठल्या मुद्द्यांवरती नेमकी लढली जाणार, कारण ज्या पद्धतीची बाकीची राजकीय गणित आहेत त्या दृष्टिकोनातून?
आमच्या फॅमिलीमध्ये कधीच अ, आश्वासनांचा महापूर आणि कृतीचा दुष्काळ आढळून आलेला नाही आणि इथून पुढे देखील शिवतेजच्या माध्यमातून तेच घडेल.